बघूयात पुढील बातमी. सांगली-मिरज रोडवरील रेल्वे पूल धोकादायक झाला असतानाही त्याची दुरुस्ती करण्याऐवजी सार्वजनिक बांधकाम विभाग पुलाच्या तुटलेल्या कठड्यांना चुन्या मारण्याचे काम करत आहे. मिरज व सांगली शहराला जोडणारा रेल्वे पुलाची दुरावस्था झाली आहे. सुरक्षा कठडे तुटले असून पादचाऱ्यांना रस्त्यावर चालणे धोकादायक झाले आहे. हा राज्य महामार्ग असल्याने अवजड वाहनांची मोठी वर्दळ असते. हा पूल ओलांडताना जीव मुठीत धरून जावे लागते. पुलाखालच्या सुरक्षा खांबांचे सिमेंट पडल्याने लोखंडी सल्या गंजल्या असून पूल धोकादायक झाला आहे. असे असताना सार्वजनिक बांधकाम विभागाने पुलाची दुरुस्ती न करता तुटलेल्या सुरक्षा कठड्यांना चुना मारण्याचा ठेका दिला आहे. आज हा अजब प्रकार पाहून नागरिकांनी आश्चर्य व्यक्त केलं. सुरक्षा कठड्यांचे सिमेंट फुटून फक्त सळ्या उरल्या आहेत, ते कामगार रंगवताना दिसत आहेत. सार्वजनिक बांधकाम विभाग पुलाची दुरुस्ती न केल्याने प्रशा प्रवाशांचा जीव धोक्यात आला आहे, पण जनतेच्या पैशांची वाटही लावताना दिसत आहे. तसे पाहता सार्वजनिक बांधकाम विभागाच्या भोंगळ कारभारावर मात्र चव्हाट्यावर आला आहे. S B N Marathi, Ganesh Awade, Miraj.